चहा म्हटलं की आपल्या भारतीयांची जान असते, शान असते. चहा सगळ्यांनाच आवडते आणि डोकं दुखायचं कारण जरी असेल तरी आपल्याला चहा प्यायची असते. आणि तुम्हाला जर वेगवेगळ्या फ्लेवरची चहा प्यायची मजा वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण आज बासुंदी चहा कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे मी चहाची पातेली घेतलेली आहे, त्यामध्ये मी एक कप पाणी टाकून घेणार आहे. पाणीला आपल्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. आपल्याला कोणतीही वस्तू, कोणतेही कंटेन आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकायचं नाही आहे, तर चहाचा आपल्याला बनवायची असेल बेस्ट तर आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. चहा प्यायला आवडते ना, तर मध्येच व्हिडिओ स्किप नका करू. आपलं पाणी छान उकळायला लागलं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा आपल्याला चहा पावडर टाकायचा आहे. इथं मी सोसायटी चहा पावडर यूज करते, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चहा पावडर यूज करू शकतात. त्यानंतर आपल्याला आपल्या प्रमाणानुसार साखर टाकून घ्यायची, कमी जास्त, जसं तुम्ही गोड कसं पिता, चहा कमी गोड पिता की जास्त यावर डिपेंड करते, तशी आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. आपण इथे एक बाउल म्हणजे एक कप पाणी घेतलेलं, तर आपल्याला दोन कप इथं दूध घ्यायचं आहे. दोन कप दूध टाकल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे. आता आपण काही कंटेंट त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते बघूयात. इथं मी वेलदोडा घेतलेला आहे. तुम्ही वेलदोडा विलायची दोघंही एकच असतात, तर बारीक दाणे असले की विलायची असते आणि इथं वेलदोडा मी कुटून घेणार आहे. त्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये वेलदोड्यानंतर आपण जायफळ टाकणार आहोत. जायफळ बासुंदी चहामध्ये टाकायचंच असते, त्यामुळेच त्याची टेस्ट आणि स्मेल खूप छान येतो. आणि एक इंच म्हणजे छोटासा तुकडा आपल्याला आल्याचा घ्यायचा आहे. आलं हे बेस्ट असतं, हेल्थसाठी बेस्ट बेस्ट असतं, तर चहामध्ये नक्कीच टाकायचं. इथं मी वेलदोडा कुटून घेतलेला आहे, तर वेलदोडा मी आधी त्याच्यात टाकून घेणार आहे. नंतर जायफळला मी किसणीने किसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किसणीने किसलं, पटकन किसलं जाईल, कुटण्यापेक्षा किसणं हे कधीही चांगलं. आपल्याला चहा बनवताना किंवा कुठं बाहेर जायचं असेल, पटकन चहा बनवायचा असेल, पाहुणे वगैरे आले असतील तर आपण वेलदोडा कुटून आपण चहा पावडरमध्ये टाकू शकतो. आणि जायफळला कु किसून घ्यायचं म्हणजे पटापट किसलं जातं, ते खूप हार्ड असतं, ते कुटण्यापेक्षा किसलेलं बरं. तर इथे आपण जायफळ आणि अद्रक असतं ते चांगलं किसून घ्यायचं आणि आपल्याला उकळत्या चहामध्ये टाकायचं आणि चहा चांगला उकळू द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कोणताही जो मसाला असतो तो ॲड करायचा. त्याला जर तुम्हाला मसाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आपली चहा खूपच टेस्टी होणार आहे. चहा तुम्हालाही आवडत असेल, मला तर नक्की आवडते, मी चहा पितेच. आणि वेगवेगळ्या फ्लेवरची चहा असते, एकच चहा नाही तर वेगवेगळे गवती चहा असते, वेगवेगळ्या फ्लेवरची आपण चहा पिऊ शकतो.
चहा कधीही सगळे पावडर वगैरे टाकलं, दूध टाकलं की लगेच तिला खाली उतरवायची नाही. चहा चांगली उकळत असेल तर ती टेस्ट त्याच्यामध्ये छान येतो. जेव्हा चहा उकळते त्याच्यामध्ये दूध आणि काही आपण मसाले टाकलेले असतात ते चांगले मिक्स होऊन जातात आणि त्याची टेस्ट वाढते. आपल्या भारतीयांचं डोकेदुखीचं औषध म्हणजे चहाच बनलेलं आहे, कारण म्हाताऱ्या लोकांपासून तर लहानांपासून सगळ्यांना चहा आता आवडायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली चहा खूप टेस्टी असं बनलेली आहे. जे वाफ येत असल्यामुळे कॅमेरा थोडा धुळकट झालेला आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. इथे मी दोन कप घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता चहा टाकून घेणार आहे, चाळून घेणार आहे. तो खूप टेस्टी अशी चहा बनलेली आहे. स्मेल देखील खूप छान येतो. कोणत्याही पाहुण्यांना तुम्ही जर अशी चहा बनवणार तर त्यांना नक्कीच आवडेल, ते परत परत तुमच्याकडे चहा मागतील. आणि तुम्हाला असे घरगुती टिप्स टिप्स बघायचे असतील, माझे व्हिडिओ बघायचे असतील, क्लिनिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या फॅमिली मेंबरला देखील शेअर करा. आपली चहा एकदम मस्त असं मार्केटसारखी जशी गाडीवरती मिळते तशी तयार झालेली आहे. तर अशी चहा नक्कीच बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.